डॉ.बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख ही साक्षात राम लक्ष्मणाची जोडी. विजय खेचून आणला आणि तोही विक्रमी मतांनी आणि आमदार झाले डॉ.बाबासाहेब देशमुख. माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना शुभेच्छा दिल्या व डॉ.बाबासाहेब देशमुख मुंबईला रवाना झाले. त्याचबरोबर या शुभेच्छा स्वीकारत असताना त्यांनी भाजपला पाठिंबा दिला अशा अफवा चर्चा सुरू झाल्या. परंतु या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आबासाहेबांचे विचार प्रत्येकाच्या मनात रुजलेले आहेत हे दाखवण्यासाठी ते मुंबईला रवाना झाले होते. अनेकांची साथ सोडून इतर कोणत्याही गोष्टी करणार नाहीत. डॉ.बाबासाहेब देशमुखांची नाळ ही जनतेशी जोडलेली आहे. त्यांचा विचार, आबासाहेबांचा विचार हा एक संघ असल्यामुळे अफवांना बळी पडू नका.
ही स्वाभिमानी विचाराची लढाई होती आणि तो टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज या मतदारसंघावर लाल बावटा फडकताना माझं मन भरून येतं की ज्या तळागाळातल्या लोकांची आबासाहेबांनी सेवा केलेली आहे आणि आबासाहेबांच्या निधनानंतर ज्या माणसाने तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली त्या माणसाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही घरादाराचा विचार न करता रात्रंदिवस मागचा एक महिना तुम्ही पळाला, कष्ट घेतलं. पण हे सर्व श्रेय, हा विजय तुम्हा सर्वांना समर्पित करतो. आणि आजपासून, आत्तापासून आम्ही आता थोड्या वेळात सर्टिफिकेट घेतोय. तुम्ही सर्वजण आमदार आहात, तुम्ही सर्वजण. आणि